श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, स्पंदन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अनेक साहित्यिकांना, नामांकित कवींना ह्या कार्यक्रमात आमंत्रित करून त्यांचा साहित्यिक जीवन प्रवास जाणून घेतलेला आहे. आज असंच चोपडा तालुक्यातील आडगाव येथील व्यवसायाने पत्रकारिता करणारे, शेतीमातीत जगणारे कवी रमेश जयसिंग पाटील आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधून त्यांचा साहित्यिक प्रवास आणि जीवन प्रवास देखील जाणून घेऊया. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
सर, आपण व्यवसायाने पत्रकारिता करता, ह्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये
मी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून पत्रकारिता करीत आहे सातत्याने.
बरं,
आजही माझं लिखाण सुरू आहे.
पत्रकारिता म्हणजे सर्वच आघाड्यांवर एका पत्रकाराला जागरूक राहायचं असतं. मग लेखन, वाचन आणि एखाद्या बातमीचा मागोवा घेणं. तर पत्रकारिता ह्या क्षेत्राचा कविता करताना किंवा कविता उमसताना, उमगताना आपल्याला कितपत याचं समन्वय साधता आलेला आहे?
पत्रकारिता करताना साहित्यिक भाषेची पत्रकाराची जोड असली पाहिजे, साहित्यिक भाषा त्याला अवगत असली पाहिजे किंवा साहित्याविषयी आदर असला पाहिजे. मी पत्रकारिता करीत असताना नगर वाचन मंदिर चोपडा या संस्थेत, जिला आज शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत, या संस्थेमध्ये जे महान पु ल देशपांडे वगैरेपासून जे फार मोठे मोठे लोक येऊन गेले त्या ठिकाणी, आणि तात्यासाहेब विवा शिरवाडकर, नारायण सुर्वे, वसंत बापट आदी प्रभृती मंडळी त्या ठिकाणी येऊन गेली.
हं, हं.
त्यांच्या सहवासात आलो आणि नंतर आंतरिक उर्मीने मीही साहित्याचा थोडाफार गंध असल्याने लिहित राहिलो आणि आजवर लिहित आहे.
सर, हे लेखन करत असताना आपला पहिला कविता संग्रह जो प्रकाशित झाला त्याचं नाव उन्हं तापली रे, ह्या कविता संग्रहाबद्दल आपण काय सांगाल?
उन्हं तापली रे या काव्यसंग्रहाचं नाव फार काल्पनिक आणि यथार्थ आहे.
हं.
त्याला नाव देताना साधारणतः आपल्याकडे खानदेशचं ऊन म्हटलं म्हणजे मार्च नंतर खूप ऊन असतं, तापतं आपल्याकडे.
हं.
त्यानंतर मी जेव्हा कविता लिहायला सुरुवात केली तर उन्हं तापली रे हे शीर्षक आधी दिलं आणि मग त्याच्यातल्या कविता लिहिल्या.
बरं. हं, हं, हं.
आणि त्याच्यात जवळपास पंचेचाळीस कविता या काव्यसंग्रहात आहेत. आणि किमया प्रकाशनने पहिलं पुस्तक माझं प्रकाशित केलं होतं चोपड्यातूनच.
बरं. सर्वात आधी आपला जेव्हा कविता संग्रह प्रकाशित होतो, एक अपत्यप्राप्तीनंतर जो काही आनंद होतो तो एखादा काव्यसंग्रह किंवा कथासंग्रह किंवा एखादी साहित्यिक कृती, कलाकृती जन्माला आल्यानंतर होतो. दुसरा आपला काव्यसंग्रह पाखरा उडउड रे हा प्रकाशित झाला, त्याबद्दल काय सांगाल?
दुसऱ्या काव्यसंग्रहाच्या निमित्ताने पाखरा उडउड रे ही पण संकल्पना शेतीमाती पाणी वारा निसर्ग सातपुडा या संकल्पनेवरच आधारित आहे.
हं, हं, हं.
शेतात शेतकरी पाखरं उडवायला जातात, त्याचंच नाव मी मराठीमध्ये पाखरा उडउड रे म्हणजे वऱ्या वायण्याचा जो कार्यक्रम असतो, म्हणजे अहिराणी भाषेत त्याला वऱ्या वायणे म्हणतात, तर अशा पद्धतीने ते पुस्तकाची संकल्पना पुढे आली.
हं, हं.
आणि या पुस्तकाचं प्रकाशन जरी चोपडा किमया प्रकाशनने केलं तरी याला प्रस्तावना दादा अशोक निळकंठ सोनवणे अशोक दादांनी दिलेली आहे आणि त्यांचा मी खऱ्या अर्थाने ऋणी राहील.
हं, हं.
आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन फार थाटात व्हावं अशी माझी मनोमनी इच्छा होती आणि त्यानुसार राज्याचे महाअभियोक्ता आणि विशेष सरकारी वकील पद्मश्री उज्ज्वलजी निकम माझ्या या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाला आले होते.
पुस्तक प्रकाशनाच्या खूप सुखद आठवणी एका कवी किंवा लेखकाच्या मनामध्ये रुंजी घालत असतात आणि नामांकित किंवा प्रतिष्ठित लोक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रोतावर्ग, आपलं पुस्तक त्यांच्या हातामध्ये गेल्यानंतर येणाऱ्या प्रतिक्रिया खूप मौल्यवान असतात. या प्रतिक्रियांबद्दल काय सांगाल?
ज्या वेळेला पहिलं माझं दुसरं पुस्तक प्रकाशित झालं पाखरा उडू उडू रे, त्यावेळेला उज्ज्वलजी निकम साहेबांनी मला फार मोठ्या उंचीवर आणून ठेवलं आणि माझ्या साहित्याला चोपडा तालुक्यातूनच नव्हे पण संपूर्ण जळगाव जिल्ह्यातून फार मोठ्या प्रमाणावर दाद मिळाली आणि मी कवी म्हणून उदयास आलो असं मला त्यावेळेला झालं होतं. त्यानंतर कवितेचा हा प्रवास असाच सुरू राहिला. प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं, लिखाण करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपलं पुस्तक दर्जेदार प्रकाशनाने प्रकाशित करावं आणि त्याचा समारंभ देखील दांडगा व्हावा, त्याच्यात आपला परिवार देखील सहभागी व्हावा.
हं, हं, हं.
त्या अर्थाने आजवर माझी जी जी पुस्तकं निघालेली आहेत त्याचे त्याचे प्रकाशन समारंभ मी फार मोठ्या थाटात केलेले आहेत.
वा. सर, आपली एखादी कविता आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
माझी एक कविता आहे भूमिपुत्र. मळणीच्या वेळी खड्यात दानानं दाना वेचणारा माझा बाप, मळणीच्या वेळी खड्यात दानानं दाना वेचणारा माझा बाप, संस्काराचे धडे द्यायचा आम्हाला संसारासाठी, संस्काराचे धडे द्यायचा आम्हाला संसारासाठी.
वा.
अरे अन्नासाठी पोट हातात धरून गरिबीच्या लक्तरात झोपडी रडताना कधी पाहिले आहे का तुम्ही? अरे अन्नासाठी पोट हातात धरून गरिबीच्या लक्तरात झोपडी रडताना कधी पाहिले आहे का तुम्ही? कष्टानं पिकलेला दानानं दाना नशिबानं येत असतो कुणब्याच्या घरात, कष्टानं पिकलेला दानानं दाना नशिबानं येत असतो कुणब्याच्या घरात, अन भरत असतात कणग्या पेव, अन भरत असतात कणग्या पेव. बारा महिने आणि एक दुष्काळाचा धरून, बारा महिने आणि एक दुष्काळाचा धरून त्या दाण्याचं मोल कळलंय तुम्हाला, त्या दाण्याचं मोल कळलंय तुम्हाला.
हं, हं.
हेही बजावत होता बाप, हेही बजावत होता बाप.
हं, हं.
झोपडीचं प्राक्तन भरडलं जातंय चक्कीत, झोपडीचं प्राक्तन भरडलं जातंय चक्कीत. आज मात्र धनधान्याने समृद्ध झालेली प्रगतिशील शेतकऱ्याची जात, आज मात्र धनधान्याने समृद्ध झालेली प्रगतिशील शेतकऱ्याची जात, सत्कार स्वीकारताना पाहतोय ना सत्कार स्वीकारताना पाहतोय अन रुंजलेल्या हातांना बिलगलेली काळी माती, रुंजलेल्या हातांना बिलगलेली काळी माती अरुण्य रुदन करते भूमिपुत्राच्याच नावाने, अरुण्य रुदन करते भूमिपुत्राच्या नावाने, रासायनिक खतांच्या दाहक मात्रेने व्याकुळ झालेली, रासायनिक खतांच्या दाहक मात्रेने व्याकुळ झालेली.
वा वा, खूप छान सर. आपल्या ह्या कवितांना देखील एक मातीचा सुगंध येतो आहे, कारण आपण शेतकरी देखील आहात. जेव्हा काव्यनिर्मिती होत असते, पुस्तक प्रकाशित होत असतं आणि त्रयस्थपणे आपण आपल्या कवितांकडे बघत असतो, कवितांकडे बघण्याची आपली एक स्वतंत्र अशी धारणा असते. आपला दृष्टिकोन काय आहे?
माझ्या कविता कशा आहेत याचा ज्या वेळेला प्रकाशन समारंभामध्ये पुण्याचे प्राध्यापक डॉक्टर श्रीपाल सबनीस हे माझ्या पुस्तक प्रकाशन समारंभाला आले आणि त्यांनी प्रदीर्घ असं भाषण केलं होतं, त्यावेळेला मला असं वाटलं की माझ्या कविता या खूप दर्जेदार आहेत आणि त्या लोकांना भावतील, या पद्धतीने मी लिखाण करीत असतो आणि वास्तवतेला खूप मी महत्त्व देतो.
हं. हं, हं. सर, ह्यासोबतच आपण अनेक वृत्तपत्रातून किंवा दिवाळी अंकातून आपल्या कथा, कविता, ललितलेख हे प्रकाशित होत असतात. आपला जो अवांतर लेखनाचा व्यासंग आहे त्यामध्ये आपण चारोळी, हायकू, कविता, अहिराणी कविता, बालकविता या प्रकारचं लेखन करीत असता. यासोबतच आपण जे काही लेखन करता त्याबद्दल काय सांगाल? मासिकांमध्ये आपलं लेखन असेल, हे जेव्हा लेखन वृत्तपत्रातून, मासिकातून जेव्हा छापून येत असतं तेव्हा प्रतिक्रिया कशा असतात वाचकांच्या?
त्यावेळेला खरं म्हणजे पत्रकाराला आणि त्याच्यातल्या अंतर्मनातील लेखकाला, कवीला असं वाटतं की खूप आपल्या लिखाणाचं चीज कोणीतरी केलं आहे. अनेक वृत्तपत्रांनी, म्हणजे सकाळ दैनिक असेल, मुंबई महाराष्ट्र टाइम्स असेल, या ठिकाणी देखील आणि काही दिवाळी अंकांनी देखील, दर्जेदार दिवाळी अंकांनी देखील, नाशिकच्या भालचंद्र असेल, अशा दिवाळी अंकांनी देखील माझ्या कवितेचं भरभरून कौतुक केलेलं आहे. पुणे, मुंबई आणि एकूणच संपूर्ण महाराष्ट्रात विशेषतः देशोन्नतीने देखील माझ्या काही कविता खूप प्रकाशित केलेल्या आहेत.
सर, हे सर्व कार्य करत असतानाच आपण अनेक ठिकाणी पदं देखील भूषवलेली आहेत आणि अनेक पुरस्कार देखील आपल्या नावावर आहे. आपण माजी संचालक होता चोपडा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे, चोपडा शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे देखील आपण माजी संचालक होतात आणि विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे देखील माजी संचालक, माजी अध्यक्ष होतात चोपडा तालुका पत्रकार संघ चोपडा. ही सगळी पदं भूषवत असताना एक प्रकारची जबाबदारी आणि अनेक अनुभव आपल्या गाठीशी असतात. या अनुभवांबद्दल किंवा आलेल्या जबाबदाऱ्यांबद्दल काय सांगाल?
माझी एक मानलेली बहीण आहे उर्मिलाताई भाटे म्हणून, पंढरपूरला असतात त्या, रुक्मिणी माता मंदिराच्या पुजारी आहेत.
बरं.
तर त्या म्हणतात की रमेश भाऊ, तुम्हाला हे सगळं जमतं कसं?
हं, हं.
हे शेती, माती, पाणी, वारा हे पाहतात, शेतात जाय जातात, कविताही लिहितात, पुस्तक पण काढतात आणि या सगळ्या गोष्टी करून तुम्ही घरसंसारही व्यवस्थित नीटपणे चालवतात. तुमचे दोघं मुलं व्यवस्थितपणे आहेत आणि अशा पद्धतीने समाज ज्या वेळेला आपल्याला डोक्यावर धरतो त्यावेळेला आपलीही काही जबाबदारी असते, नैतिक जबाबदारी असते की त्याचं आपण पालन केलं पाहिजे.
हं, हं. हं.
माझ्या नावावर जे पुरस्कार मला मिळालेले आहेत ते यथार्थाने मी त्या पुरस्काराचं इतकं कौतुक करत नाही, परंतु ते ज्यांना पुरस्कार मिळालेले असतात त्यांना जितका आनंद होतो तितकाच आनंद द्विगुणित करण्याचं काम मी प्रकर्षाने केलेलं आहे.
हं, हं. हो, आपल्याला अखिल भारतीय पत्रकार आणि पत्रलेखक संघाचा पत्रश्री पुरस्कार पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या हस्ते मिळालेला आहे आणि दैनिक गावकरी उत्कृष्ट वार्ता पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फेलोशिप दोन हजार आठ इंदोर हे दोन पुरस्कार मानाचे आणि महत्त्वाचे आपल्या नावावर आहेत.
आणि हो,
पुरस्कार आपल्याला काय देऊन जातात, काय वाटतं आपल्याला?
स्वर्गवासी तात्यासाहेब विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज आणि कविवर्य पी सावळाराम ठाणे, नारायण सुर्वे, नाधो महानोर, कवी अशोकदादा सोनवणे, प्राध्यापक वाना आंधळे, जळगावचे डॉक्टर किसन पाटील स्वर्गवासी यांच्या संपूर्ण आशीर्वादाने माझी पत्रकारिता आणि माझी या लिखाणाची वाटचाल आजवर सुरू झालेली आहे, सुरू राहिलेली आहे. हे करीत असताना जे काही पुरस्कार मिळाले त्याचं खऱ्या अर्थाने श्रेय माझ्या परिवाराला मी देईन. या परिवाराने मला कधीही मी व्यस्त असताना मला कधी माझ्या लेखनाशी संपर्क तुटेल असं कधी वागले नाहीत ते, किंवा मुलांनी देखील त्याच्या पद्धतीने मला संसारात आळवे आले नाहीत.
हं. हं, हं.
अशा पद्धतीने ते प्रोत्साहन देत देत राहिले, सहकार्य देत राहिलं.
प्रोत्साहन आणि सहकार्यच मिळालं.
माझी धर्मपत्नी सौ कमल रमेश पाटील त्यांनी देखील फार मोठ्या मनाने मला या क्षेत्रामध्ये या बुवा, तुमचं काम सुरू ठेवा अशा पद्धतीने त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
अच्छा. हं, हं. यानंतर आपण नांगरफाळ नावाचा काव्यसंग्रह देखील प्रकाशित केला आहे. चांदणवेडा आणि काव्यसंग्रह अमरस्वर याबद्दल काय सांगाल?
नांगरफाळ हे शेतकऱ्यांच्या घामाचं चीज ज्याला म्हणतात त्या पद्धतीने नांगरफाळचं मुखपृष्ठच फार बोलकं आहे आणि याला प्राध्यापक वाना आंधळे सरांची प्रस्तावना आहे.
हं. हो.
मग माझ्या चांदणवेळा काव्यसंग्रहाचं नाव मी वेगळं दिलं होतं, चांदणप्रेमी असं काहीतरी नाव होतं माझ्या मनामध्ये.
हं.
पण ज्या वेळेला डॉक्टर किसन पाटलांशी संपर्क आला आणि त्यांनी माझ्या पुस्तकाचं स्क्रिप्ट वाचण्यासाठी मागितलं, मग मला म्हटलं सर आता तुम्ही मा पुस्तकाचं स्क्रिप्टच माग मागितलं आहे तर याच्यावर प्रस्तावनासुद्धा तुम्ही द्यावी अशी माझी इच्छा आहे.
हं. हं.
तर म्हणे ठीक आहे, मी याला साजेसं असं नाव दिलं तर चालेल का?
हं, हं, हं.
मग त्यांनीच ते चांदणवेळा नाव दिलं. तिसरं माझं पुस्तक जे अमरस्वर आहे, या अमरस्वरच्या माध्यमातून सर्वच पुस्तकांचा आढावा घ्यावा आणि आजवर मिळालेले पुरस्कार, आजवर मिळालेले फोटो, आजवर काही व्यक्तींचे सहवास जे मला लाभलेले आहेत त्यांच्या फोटोच्या माध्यमातून त्यांचं एक पुस्तकाच्या शेवटच्या बाजूला काहीतरी द्यावं, अल्बमसारखं करावं म्हणून अमरस्वरची रचना केली.
हं, हं. हं, हं.
बरं.
आणि लता मंगेशकर ज्या दिवशी वारल्या होत्या त्या दिवशी अमरस्वरची पहिली कविता मी त्याच्यात लिहिलेली होती.
हं, हं. बरं.
आणि मुखपृष्ठावर देखील लता मंगेशकरांच्या
हो, हो. लता दीदींचं छायाचित्र आहे.
छायाचित्र आहे.
सर, हा सगळा जो आपला प्रवास आहे तो अतिशय प्रेरणादायी आहे. हे सर्व करत असताना आपण सामाजिक कार्य देखील करत आहात, शेतकरी आहात, पत्रकार आहात, कवी देखील आहात. हे सर्व करत असताना आपल्या आयुष्यावर निश्चितपणे कोणाचा तरी प्रभाव असतो. आपण आदर्श म्हणून एखाद्या कवीला किंवा एखाद्या शैलीला आत्मसात करत असतो. अशी कोणती शैली आपण आत्मसात केली आहे?
मला भालचंद्र नेमाडे साहेबांच्या कार्यक्रमाला एकदा चोपड्याला कार्यक्रम झाला होता, जाता आलं नाही, ती एक खंत मनात राहून गेलेली आहे.
हं, हं.
परंतु मी ती माझ्या पुस्तकाच्या प्रस्तावनेच्या रूपाने पूर्ण करणार आहे आणि अशी मी त्यांना गळ घालणार आहे. माझे पुढचं एक पुस्तक येतं आहे ढोईका म्हणून, त्याचं नाव आहे ढोईका.
बरं.
शेतकरी कष्ट करीत असताना शेतामध्ये ज्या वेळेला झाडाखाली जेवण करून तो झोपलेला असतो, थोडंसं डुलकी लागते त्याला, त्याला अहिराणी भाषेत ढोईका म्हणतात.
हं, हं. हं, हं.
आणि हा ढोईका पासष्ट कविताचा संग्रह लवकरच प्र येतो आहे, साताऱ्याच्या संमेलनामध्ये त्याला प्रकाशित करायचं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि साहित्य प्रवास म्हटला तर अंतर्मनाच्या गाभाऱ्यातून निघालेली ही कविता असते आणि या कवितेला शब्दरूपाने तिला बंदिस्त करायचं हे कवी कोणत्या माध्यमातून करतो हे कवि कवितेलाच माहिती आहे.
हो.
कवि कविता त्या माध्यमातून कशी जमते हे कवीच चांगल्या प्रकारे जाणू शकतो, समजू शकतो.
खरं आहे. सर, खानदेशी बोलीचा गोडवा तो ऐराणीमध्ये आहे आणि आपण अहिराणी कविता करता.
अशा पद्धतीने
जाता जाता आमच्या श्रोत्यांसाठी एखादी अहिराणी कविता आम्हाला ऐकायला आवडेल.
माझी कविता आहे अहिराणीमधली. धाकली होती आदलोंग बहीण तू, धाकली होती आदलोंग बहीण तू, आते मोठी जाई, तुना भलासाठी आम्ही काय काय आसलाई, तुना भलासाठी आम्ही काय काय आसलाई, बेटा मायबाप घराणानी आबरू तुना आत्माशे, बेटा मायबाप घराणानी आबरू तुनाच आत्माशे, आमनं तोंड उजायमा ठेवजो हाईच विनंती शे, तुले हाईच विनंती शे.
हं.
उनी उनी शाक भाकर माय तुलेच वाडी देस, उनी उनी शाक भाकर माय तुलेच वाडी देस, मागता बरोबर रक्कम तुले हातमा भेटे, जेव्हा देखो तवय मात्र तू कोणाशी बोलस हाईच आमले समजत नाही, जेव्हा देखो तवय मात्र तू कोणाशी बोलस हाईच आमले समजत नाही, चांगला संस्कार दिला जाता मी तुले तू लिखाडी शिकाडी, चांगला संस्कार दिला जाता मी तुले लिखाडी शिकाडी, आणि तुनासाठी जीवन रान कर, आणि तू आता मात्र कोणाशी तरी फोनवर बोलस, कोणाशी तरी फोनवर बोलस, हाही मात्र चुकी नशे, हाही मात्र चुकी नशे. चुकीसन मात्र आता दुसऱ्यांना विचार करजो नको, चुकीसन मात्र आता दुसऱ्यांना विचार करजो, मायबापना तोंडले काय लागीन असं करजो नको बेटा, असं करजो नको. ही माझी कविता आहे.
सर, खूप छान. आपण ह्या ओघवत्या संवादातून आपला काव्यप्रवास आणि कार्यप्रवास देखील आम्हाला उलगडून दाखवला. श्रोते हो, आपल्यासोबत होते चोपडा तालुक्यातील आडगाव येथील व्यवसायाने पत्रकार असलेले आणि शेतकरी असलेले कवी रमेश पाटील. रमेश पाटील यांच्या कविता शेती, माती, पाणी, ऋतू, बोडका सातपुडा, खोल गेलेलं पाणी या असंख्य विषयाला स्पर्शून जातात. शब्दद्वंद्वात किंवा विषयात न गुरफटून जाता सरळ साध्या धाटणीच्या बहुभाषिक यांच्या या कविता श्रोत्यांच्या मनाला भावतात. सर, आपल्या येणाऱ्या काव्यप्रवासाला, आपल्या लेखणीला जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे मनपूर्वक शुभेच्छा देते. आपल्या साहित्यिक कवितांच्या माध्यमातून वाचन संस्कृती ही निश्चित वाढायला लागेल. कवी मनाला आपल्या कविता निश्चितच भावतात आणि यापुढेही भावतील. अनेक सदिच्छांसह आकाशवाणी जळगाव केंद्रामध्ये आपण आलात, त्यासाठी आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद ताई साहेब.
श्रोते हो, आत्ताच आपण चोपडा तालुक्यातील आडगाव येथील पत्रकार आणि कवी रमेश जयसिंग पाटील यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. पुन्हा भेटूया येत्या कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो.